नमस्कार, आज आपण बघणार आहोत गोकुळाष्टमीनिमित्त प्रसादाची पौष्टिक अशी पंजेरी. तर त्यासाठी आपण साहित्य घेतलेलं आहे. 2 चमचे धने, 2 चमचे खडी साखर, 1 चमचा ओवा आणि 2 चमचे सुंठ पावडर, 2 चमचे खोबरं. असं सगळं समप्रमाणातच आहेत. फक्त 1 चमचा ओवा घेतलेला आहे, खोबरं घेतलेलं आहे. कढई गरम झालेली आहे, खोबरं भाजून घ्यायचं आहे ब्राऊन रंगावरती. त्यानंतर आपण धने भाजून घ्यायचे आहेत, छान असे खमंग धने भाजून घ्यायचे आहेत. सुंठ आपण पावडर करून घेतलेली आहे मिक्सरमध्ये अगोदरच. खडी साखर घ्यायची आहे. साखर न वापरता आपण खडी साखरेचा वापर करायचा आहे, त्यामुळे पंजेरी आपली प्रसादाची छानच लागते. तुम्ही ह्या तुळशीची पानंसुद्धा घालू शकता. धने बारीक करून घ्यायचे आहेत, मिक्सरमध्ये छान असे बारीक करून घ्यायचे आहेत. खोबरं पण बारीक करून घ्यायचं आहे. खडी साखर सर्व जिन्नस घालून छान असं बारीक करून घ्यायचं. बघू शकता तयार झाली आपली पंजेरी तयार प्रसादाची. खूप छान आणि पौष्टिक अशी पंजेरी आहे. अर्धा चमचा खाल्ली तरी खूप छान.